अशा टाईपच्या क्वेश्चनला एकदम शॉर्टमध्ये सॉल्व आउट कसं करायचं? सगळ्यात पहिले बघायचं मला काढायचं काय आहे. पी ही टीची आजी आहे. कोण आजी आहे? पी ही आजी आहे. मेलसाठी आपण घेणार आहे चौकोन आणि फिमेलसाठी आपण घेणार आहे सर्कल. सगळ्यात पहिले चेकआउट करू. पी इथे आहे, चेक करूया आपण. आरकडून पीकडे गेली, मला कोण भेटलं? प्लस. प्लसचा अर्थ काय आहे? भाऊ. काय बनला हा? मेल बनला. मला काय पाहिजे? फिमेल पाहिजे. ओके, त्याच्यानंतर इथे बघणार आहोत पी गुणाकाराचा अर्थ. इथे बघा, गुणाकाराचा अर्थ काय आहे? पती. कोण बनलेला आहे? मेल बनलेला आहे. ठीक आहे, हे येणार का? नाही. इथे चेक करू, पी इथे आहे, इकडून इकडे जाऊ. मायनसचा अर्थ इथे बघा, मायनसचा अर्थ काय आहे? आई. आई म्हणजे कोण असणार? फिमेल. म्हणजे हिला सर्कल करू का? हो. मला कोण पाहिजे? फिमेल. ही मला फिमेल मिळाली. इथे एकदा चेक करू, इकडून इकडे गेली, प्लसचा अर्थ बघा, प्लसचा अर्थ काय आहे? भाऊ. तर हा पण कोण बनला मला? मेल बनला. मला कोण पाहिजे? फिमेल पाहिजे. सो आन्सर ऑप्शन तीनही गेले, आन्सर ऑप्शन एकच बरोबर.